मला घेऊन मला नको
तुला का घेऊ नको? नाही नाही, का घेऊ नको सांग ना.
मला नाही घ्यायची.
तुला माहित आहे न्यायालयाचा अपमान करायचा नसतो हा, नाही तर काहीतरी म्हणतात ते कोर्ट ऑफ काहीतरी म्हणतात ते, तर ते न्यायालयाचा अपमान करायचा नाही.
हं. हं.
तर न्यायालयानं सांगितलंय की घरातलं काम बायकोनं बी करायचं, नवऱ्यानं बी करायचं.
हं. हं.
तर आम्ही कोर्टात याचिका दाखल करू शकतो की आमचे नवरे घरात काम करीना तर हे न कोर्टाचा अपमान आहे म्हणून.
मग द्या ना माझ्या नावचं दे आधी, मी तिथं जाऊ आहे का नाही दे माझ्या नावचा.
हो ह तर कोर्टाचा अपमान करायचा नाही. न्याय न्यायालय सांगतंय म्हणजे उनका आदेश सर आखो पर धरायचा तुम्ही नवऱ्यानं सगळ्या.
मी त्यांचा अपमान करीत नाही. सगळे एक एक मिनिट, एक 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 मिनिट ऐक.
हो, कोर्टाचा अपमान करतात तर कोणी? तुम्ही कायद्याने चालतात का नाहीत? चालतात का नाहीत?
नाही, मी कायद्यानेच चलू, आम्ही कायद्यानेच चलू.
संविधान मानतात का नाहीत तुम्ही? संविधान मानतात का नाहीत? कायदे कायद्याने मानतात का नाहीत तुम्ही? मग कोर्टाचा डिसिजन का मानित नाहीत घरातलं काम करण्यासाठी?
अगं पण
सगळीकडे मानायचं आणि इथं काय घरात काय मरी आली का? नाक डोम्या डसाला का करताना काम करायचं ना ते. जरसक मी करते, जरसक तू कर ना, दोघं बी करू.
तू जरसं करीनास, सगळंच करायला लावलीस तू.
कोणतं सगळं करायला लावलं तुला? तर आणखीन कामं लावायची.
गाव चल
<laughs> नाही बाबा, तुला पाठवायचंय एका जागेवर पाठवायचंय तुला.
चलो आंघोळ
जातो का तू?
हम्म रिकामाच आहे मी.
हम्म? <laughs> अरे संधी ना करीत नाहीत पुरुष लोक, एकातच असते ना का म्हणते. <laughs> हा हा, अरे ते काय अखेर सुरू आहे लिखाण.
ग बाबा काम बघ.
हम्म? तर तेवढं तू आता मग परीक्षा मग एल एल बी होस तर सर घर काम आणि बाहेरचं काम त्या मागच. मला कॉलेजला जायचं आता, तर मग मग पास बीस मग काढून दे मला. हा,
मी काय असं त्या माझ्या बापाला म्हणलं नव्हतं आल्यावर शिकवतो मी तुला.
अरे कितीतरी नवरे म्हणतात ना बायकोला लग्न करताना मी शिकितो तिला. आता मी लेकरं बाळा झाल्यावर शिकायले तरी मी तुला शिकू दे वाटाला.
लेकरं शिकवाय लेकरं शिकवायचे का तुला शिकवायचं?
अरे बाबासाहेबांना ठेवलं रे आमच्यासाठी करून, नाहीतर तुम्ही आमचं असं मात्र केलं असतं र, लय मात्र केलं असतं आमचं.
अरे बाबा ठेवलंय ना.
हो, तुम्ही काय माणूस म्हणून आम्हाला जगू दिलं असतं का? काय ते मानव होऊन गेला महामानव. गेले तरी बी आमचे हक्क अधिकार जिवंतच हजारो पिढी आमच्या बायाचे. हो,
आणि तू तर जास्तच फायदा करून घेतीस त्यांचा.
फायदा जास्त करून घेत नाही, जे आहे तेच करून घेते, तुम्हाला तेच खपत नाही. सगळ्याला सारखंच दिलंय, अधिकार हक्क कर्तव्य सगळे दिलेत.
पण कसं असतंय घरात नवऱ्याने गुल गुलीलन बायकोला ते सगळंच करते, त्याच्यावर काही येत नाही.
ह, पण मी घुलत नाही.
आणि तू
<laughs> मग असं घुलवायचं कसं असतंय?
हं.
तिला दागिने आणून द्यायचे, तिला घर बांधून द्यायचं,
हां. हां. हं.
मनास वाटन ती साडी ल्या न्यासाला खा प्यायला असं असतंय. दलिंद्र तू ह्याच्यानंतर काही भेटणार ना साडेसाती,
अ, साडेसाती ते.
या साडेसाती मला काय भेटणार, मग तू असं कर काम तसं कर काम. आ आहे का का मग गपची गपची मग हे फोन बघत जाऊ नको ना. काय असते माझ्या फोनमध्ये? पर्सनल चॅटिंग असते ना.
हो या.
त्या नवरे एक बायकाचे फोन का बघ, मला काय कळत नाही का का बघत असते.
हं. आता बघितलं मग काय झालं?
मायावरचं लक्ष दुसरीकडे कुठं चाललंय बघा काय ना.
या. नाही नाही बघितलं मग काय?
इकडं काही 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 स्त्रियांमध्ये का बघायचं?
एक मिनिट एक मिनिट एक बघितला म्हणून काय झालं? हं.
आमचं वैयक्तिक स्वातंत्र्य, आमचं गोप आम्ही नाहीत करीत चेक.
नवऱ्याचे बरेच चक्कर करता येते. हं.
तुमच्या फोनमध्ये दलिल हसतायत काय?
<laughs> या.
होय, आम्ही कशाला हे करा, पण पर्सनल गोष्टी चेक करायच्या नाही, बायकोच्या सुद्धा आणि नवऱ्याच्या सुद्धा. त्यांचं स्वातंत्र्य आहे वैयक्तिक.
आणि माझा तर फोन घेऊनच टाकतीस त्याचं काय?
नाही घेऊन बसले म्हणजे मला लिहायचं म्हणून घेऊन बसले, असं झालं.
मग घेऊ नये, तुझं आहे ना त्याच्यात घ्यावा ते डाटा त्याच्यात लिहावा.
अरे झाला ना खराब फोन तो, ह्यामुळं भेटाना ना मला.
भेटा ना.
हम्म तर आपला कुठल्या मुद्द्यावर होतं? आपण हायकोर्टाचं डिसिजन आहे, त्या डिसिजनचा आदर कर, अपमान करू नको कोर्टाचा, आणि ते घरकाम कर सर्व.
असा तुला खन कनवाजीन बघाना खाली.
तुम्हाला येतंय काय? तुमच्याकडं शारीरिक ताकद आहे म्हणून तुम्ही बायावर हक्क गाजीतात रे.
हा.
तुमच्या त्या शरीराचा तुम्ही हे करतात.
फायदा कुठं वापरायचा ते कळत आहे आम्हाला, पण बायका बघ
हो, बयाजवळच असते का मा काय मर्दानगी? माय बयाजवळ तुमची. अरे तिकडं काढा की मर्दानगी,
हे तोंड असते ना हे आतलं त्याच्यामुळेच
बयाजवळच असते का मर्दानगी?
बाय आता तोंडच काम चालतंय काय घेण्यात.
अरे भले भले मर्द तिथे झुकत येतात, तू बयाजवळच मर्दानगी करीत आहे. बयाजवळ मर्दानगी दाखवायची नसती, मर्दानगी कुणाजवळ दाखवायची असती?
हा.
आमच्या जवळ काय आमचं?
स्त्री पुरुष संबंध आहे ना असं आहे.
अशी कशी समानता? म्हणजे तू कुंटालाचा आणि मी पन्नास किलोची.
हा. अगं ऐंशी नव्वद झालं की वजन.
शहात्तर किलो ऐंशी
हो. कमाल रे बाबा.
आता जाऊ दे, मी ऐंशी असू नाही तर शंभर असू. आता बोलले असतं म्हणून नका. हाय का?
लय साडेसाती सावर ते लिह
अरे बघ ना, असा पेन घेतला कीच कटाळा येतो बरं.
लिह ते आज कंप्लीट कर सगळ्या वया आणि देऊन ये.
वाचते ते. हम्म
तर मी चाललो बाहेर.
कोणकोणते मुद्दे म्हटलेत बरं मी आजच्या व्हिडिओमध्ये मला नक्की सांगा. हायकोर्टाने सांगितलेलं आहे की घरातलं काम स्त्री पुरुषांनी, म्हणजे तो घरात जे असतील ते, मग नवरा बायको असतील, बहीण भाऊ असतील, मुलगी आई असेल, मुलगा आई असेल, कोणी असतील त्यांनी करायचे. पण आपल्याकडं नवऱ्यांना कामं करू दिले जात नाहीत किंवा ते करत नाहीत. मुलांना आया हे घरातले कामं शिकवत नाहीत. आणि हायकोर्टाचा निकाल आहे त्या पद्धतीनं की दोघांनी घरातलं काम करावं. कारण बऱ्याचदा घरातलं काम करत नाही म्हणून म्हणून तिला काम येत नाही म्हणून नवरे सोडून देत होते किंवा कौटुंबिक हिंसाचार करत होते. तर तशा पद्धतीचं याच्यामध्ये आज व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर मर्दानगीच्या ज्या गोष्टी असतात की पुरुष शरीराने जास्त दणकट असतात आणि स्त्रिया शरीराने आता खूप पहिलवानसुद्धा स्त्रिया आहेत, बरोबर आहे का नाही? धरल्या तर आदळीत्यात बी बाया, तसं काही हे नाही. परंतु ही जे आहे ना श शारीरिक भेद असतात ना स्त्री पुरुषांमधले, त्याचा फायदा पुरुष लोक जास्त घेऊन त्यांना मारतात किंवा त्रास देतात किंवा त्यांच्यावर कंट्रोल करण्याचं काम करतात. असं ते आजच्या व्हिडिओमधून टाकलेलं आहे, सांगितलेलं आहे. सो तुम्हाला काय वाटतं हे नक्की आम्हाला तुम्ही सांगा. आणि या व्हिडिओमधून सुद्धा कुठल्याही याचा काय म्हणतात दुखावण्याचा हेतू नाही आहे. अवेअरनेसच्या पातळीवरती हा व्हिडिओ आहे. Thank you.
टाकू नको.